सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी मंगळवारी नववर्षाच्या पूर्वसंध्येला मरीन ड्राईव्ह, गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी आणि गेटवे ऑफ इंडिया या परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिक आणि पर्यटकांनी गर्दी केल्याचे दिसत आहे. नाताळाच्या सुट्ट्या आणि नववर्षाच्या स्वागताकरता मुंबईकर मोठे उत्सुक दिसल्याचे दिसून येत आहे. Gateway of India, Marine Drive, Juhu Chowpatty, Siddhivinayak मंदिर आदी ठिकाणी नागरिकांनी व पर्यटकांनी मोठी गर्दी केली. पाश्चात्य रूढीनुसार मंगळवारी 31 डिसेंबर हा वर्षातील शेवटचा दिवस आहे. सन 2024ला निरोप देण्यासाठी मुंबईकर सज्ज झाले आहेत. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला जुन्याला निरोप देण्याबरोबरच येणाऱ्या नव्याचं स्वागत करण्यासाठी मुंबईकरांची हक्काचे सेलिब्रेशन स्पॉट्स ठरलेले आहेत. समुद्रकिनारा तर मुंबईचं वैशिष्ट्य आणि मुंबईबाहेरच्या लोकांच्या आकर्षणाचा विषय. यात मुंबईतील मरीन ड्राईव्ह, गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटीशिवाय देशाचं प्रवेशद्वार म्हणजेच गेटवे ऑफ इंडियाचा परिसर लोकांनी फुलून गेलेला आहे. तर गर्दीच्या ठिकाणी कुठलीही घटना घडू नये याकरता मुंबई पोलीस प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेण्यात आली असून मध्य रेल्वेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर रेल्वे सुरक्षा बल RPFच्या वतीने सुरक्षा वाढवण्यात आली असून डॉग स्क्वॉडच्या वतीने प्रवाशांच्या सामानाची कसून तपासणी करण्यात येत आहे. तर Gateway of India, Taj hotel, Marine Drive आदी परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला असून मुंबईत ठिकठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आले आहे. जागर जनस्थानकरता कॅमेरामन अमय आगळेकरसह प्रतिनिधी प्रतीक कुरेकर, मुंबई.